पत्रकार संघटना जव्हार तालुका आणि राजे यशवंत सार्वजनिक वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार दिन मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जव्हार तालुक्यातील राजे यशवंत सार्वजनिक वाचनालयात उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पत्रकार आणि वाचनालयातील स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देत मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन असलेला सहा जानेवारी हा मराठी पत्रकारितेच्या जन्माची आठवण करून देणारा दिवस आहे. अठराशे बत्तीस साली त्यांनी सुरू केलेल्या दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्रातून सत्य, विवेक आणि समाज प्रबोधनाची निर्भय परंपरा सुरू झाली. पत्रकारिता म्हणजे केवळ बातमी नव्हे, तर समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी जबाबदार लेखणी आहे, असं प्रतिपादन मान्यवरांनी केलंय. कार्यक्रमात बोलताना पत्रकारितेचे लोकशाहीतील महत्त्व अधोरेखित करण्यात आलंय. पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून सत्यनिष्ठ पत्रकार समाजासाठी किती आवश्यक आहे यावर प्रकाश टाकण्यात आलाय. तसेच विद्यार्थ्यांना M P S C, U P S C सारख्या स्पर्धा परीक्षांबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमासाठी जव्हारचे नवनिर्वाचित नगरसेवक कुणाल उदावंत, अमोल बर्वे, नगरसेवक चित्रांगण घोलप, कोकण विभाग पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष भारत बेंद्रे, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर अर्जुन कुमार राठोड, भारती विद्यापीठाचे प्राचार्य डॉक्टर राजे यशवंत सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष कमलजीत धानमहेर, सिद्धी कम्प्युटर सेंटरच्या परदेशी मॅडम, जव्हार तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संदीप साळवे, उपाध्यक्ष प्रमोद मवळे, सचिव मनोज कामडी, पत्रकार अतिक कोतवाल, पत्रकार उबेद मेमन, पत्रकार इम्रान कोतवाल आदींसह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हे पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष प्रमोद मवळे यांनी केलं असून तर आभार प्रदर्शन सचिव मनोज कामडी यांनी केलंय. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रहित आणि सत्यनिष्ठ पत्रकारितेचा संकल्प करून करण्यात आली आहे. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. Vikas samachar न्यूजसाठी उबेद मेमन, जव्हार.